Ahilyanagar Manmad महामार्गावरील दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं प्रशासनाकडून Ahilyanagar मनमाड महामार्गावरील अवजड वाहनांची वाहतूक Ahilyanagar छत्रपती संभाजीनगर महामार्गाने वळवण्यात आली आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर महामार्गाची ही दुरावस्था झाल्यानं अवजड वाहतूक बंद करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. काही दिवसांपूर्वीच मनमाड महामार्गाने अवजड वाहतूक बंद करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानंतरच छत्रपती संभाजीनगर महामार्गाकडे ही वाहतूक वळवण्यात आली आहे. आता दोन्ही महामार्गावरून अवजड वाहतुकीला विरोध होत असल्यानं या मुद्द्यावरून नागरिक एकमेकांसमोर उभे ठाकण्याची शक्यता आहे.
ऍक्सिडेंट म्हणत नाही, याला आम्ही खून म्हणतो, खून. ते साहेब कुठे? डेंगे साहेब जिथं असतील त्यांनी इथं इकडे समोर या आणि ह्या खुनाची जबाबदारी कोणावर टाकायची ते सांगा. कारण की दररोज दोन तीन दोन तीन माणसं जाऊ राहिले, ते आमच्या तुमच्या घरातले जाऊ राहिले, सर्वसाधारण घरातले लोक जाऊ राहिले.
मला तर वाटतंय केंद्रीय दलावर मंत्र्याचाच प्रति आपला पुतळा जाळायला पाहिजे, कारण की तो ठोस निर्णय घेत
वर्ष तरी टिकावं, एखादं वर्ष. याला जबाबदारी, हा भ्रष्टाचारात यांनी माती खाली याच्यामध्ये त्याला काहीतरी झालं तर आमच्या इथं जीव चालले.
नगर मनमाड रस्त्यावरील जे कोणी गावं आहेत, आंदोलक आहेत, यांचा कुणालाही त्रास देण्याचा उद्देश नाहीये. वस्तुस्थिती बघितली तर मागच्या काही दिवसांमध्ये अपघात या रस्त्यावर सातत्याने अवजड वाहतुकीमुळे झालेले आहेत. निरपराध आठ लोकांचे बळी या रस्त्यावर गेलेले आहेत. त्यामुळे कुणाचंही कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये, रस्त्यावर येऊ नये या उद्देशानं रस्ता दुरुस्त व्हावा आणि नंतर ही अवजड वाहतूक जी आहे पुन्हा या शिर्डीनगर रस्त्यावर सुरळीत करण्यासाठी आमचं कुठलीही अडचण राहणार नाहीये. फक्त रस्ता दुरुस्त होण्यासाठी म अवजड वाहतुकीसाठी चालण्यासाठी व्यवस्थित व्हावा या उद्देशाने आम्ही डायव्हर्शनची मागणी केलेली आहे.
म्हणजे सकाळी जायचं, या विद्यार्थी किती लहान
लोक करू राहिलो, रस्त्यावर गप्पा मारून उपयोग नाही. प्रीतम दादा, सगळ्यांना खाली बसून घ्या. डेड बॉडी आपल्यासोबत. तुम्ही सहकार्य करा प्लीज, आम्हाला नाही का आमच्या मागण्या मान्य करा. इथून पुढे ह्या गोष्टी घडणार नाही.
Ahilyanagar ते मनमाड रस्ता गेल्या पंधरा वर्षापासून खराब अवस्थेत आहे. त्याची वाहतूक आज मनमाड रस्त्याची वाहतूक Ahilyanagar ते छत्रपती संभाजीनगर ह्या मार्गावर वळवण्यात गेलेली आहे. परंतु मुळात हाच रस्ता अत्यंत खराब झालेला आहे आणि क्षेत्र शनी शिंगणापूर त्या भागामध्ये येतं. नेवासा तालुक्याचे रस्ते खराब झालेले आहेत आणि परत ही वाहतूक वळवल्यानंतर Ahilyanagar ते छत्रपती संभाजी महाराज रस्ता न नगर हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्यामुळे वाहतुकीची कोंडी भरपूर चालू झालेली आहे. नेवासा फाट्यामध्ये वाहतुकीची कोंडी होती, घोडेगावला वाहतुकीची कोंडी होती आहे, पांढरीपुलावर वाहतुकीची कोंडी होती. त्यामुळे ह्या परिसरातले सगळे जनतेचे नागरिक तीव्र आंदोलन शासनाच्या विरोधात उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि जर हा वाहतूक बंद करून दोन्ही रस्ते त्या विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी तातडीने रस्त्याचे खड्डे भरावेत, रस्ते सुरू करावेत आणि एकरी वाहतूक चालू ठेवावी. त्यामुळे एकरी वाहतूक चालू ठेवल्यामुळे दोन्ही रस्त्याचे रस्ते खराब होणार नाहीत. आणि जर हे दोन तीन दिवसाच्या आत नाही केलं तर आम्ही या परिसरातील सगळे नागरिक आंदोलन उभं करणार आहोत.
जागा द्या, सर्वांनी सहकार्य करा. आठ दिवसापासून दहा दहा जण मृत्युमुखी पडले या रोडवर गेले तीन चार.
हे टू व्हीलर आपण स्थानिक लोकांना जाऊ देतो.
निष्पाप लोक गेलेले, या आठवड्यामध्ये दहा बारा लोक गेलेले. काय तो आपण जर आज जरी हजार मित्रांनो.